News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर महानगरपालिकेच्या मालकीचे अहमदनगर शहरामध्ये मोजकेच उद्यानं आहेत. या उद्यानांपैकी एक असलेल्या बालिकाश्रम रोड ताठेमळा या ठिकाणी असलेले महालक्ष्मी उद्यानातील खेळण्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. लहान मुलं या खेळणीवर खेळताना जखमी होण्याची शक्यता असून लहान मुलांच्या जीविताला धोका आहे. परंतु या खेळण्याची देखभाल दुरुस्ती करण्यामध्ये महापालिका किंवा ठेकेदाराला कोणताही रस दिसत नाही. महापालिका आणि ठेकेदार सध्या फक्त तिकीट घेऊन पैसे कमवण्यामध्येच व्यस्त असल्याचा आरोप करत नागरिकांच्या जीवाशी महापालिका व ठेकेदार खेळतीये का, असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव नितीन भुतारे यांनी केलाय. लवकरात लवकर या खेळण्याची दुरुस्ती झाली नाही तर मनसेच्या वतीनं या उद्यानाला टाळं लावण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी दिलाय.
अहमदनगर महानगरपालिकेचं जे भुतकरवाडी भागात महालक्ष्मी उद्यान आहे त्या ठिकाणी काही नागरिकांचे मला फोन आले. त्यांनी सांगितलं की इथल्या काही घसरगुंड्या आहेत, काही खेळण्या आहेत, त्या लहान मुलांना खेळण्या योग योग्य नाही. मी समक्ष आल्यावर पाहणी केली, पाहिलं तर खेळण्यायोग्य तर सोडाच, परंतु लहान मुलांच्या जीवाला धोकादायक अशा खेळण्या आहेत. त्याच्यावरून घसरगुंडीवरून जर क्वचित कधी एखादा जर तो आम्ही आत्ता दाखवलं की अक्षरशः पत्रे निघतात त्याचे, तो जर पत्रा लहान मुलाला कुठंतरी घुसला तर लहान मुलं जखमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारे जर महानगरपालिका उद्यानं चालवत असेल, चालवायला देत असेल तर महापौर काय झोपले काय, शहराचे लोकप्रतिनिधी काय करतात, म्हणजे हा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होते. उगाच काहीतरी इकडं तिकडं आपले वक्तव्य करायचे, याच्या याला टीका करायची, त्याला टीका करायची. आज लहान मुलं नागरिक या ठिकाणी मनोरंजनासाठी येतात, ते ठिकाण जर तुम्ही नीट सांभाळत नसतील तर तुमची सत्ता भोगून उपयोग काय, असा सवाल या ठिकाणी आहे. दोन दिवसात जर दोन दिवसात जर हे उद्यान व्यवस्थित झालं नाही तर हे मी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करेन, नाही तर या उद्यानाला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. महापौरांना निधी कोणत्या ठिकाणी द्यायचा आणि कशासाठी द्यायचा हे समजत नाही. त्याच्यामुळं काय विकास करायचा हे जर लक्षात असतं तर आज नगर कुठल्या कुठे गेलं असतं. त्याच्यामुळं लहान मुलांकडे जर लक्ष नसेल तर महापौरांनी खुर्चीवर बसणंसुद्धा योग्य नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.